रेशन दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द, नवीन दुकानातून धान्य वाटपास सुरुवात. पाहूया सविस्तर बातमी. वडूज तालुका खटाव येथील रास्तभाव दुकानातील धान्य वाटपात झालेल्या गंभीर अनियमितता, अपूर्ण धान्य वितरण, आवश्यक परवाने व प्रमाणपत्रांचा अभाव तसेच लाभार्थ्यांशी अयोग्य वर्तन या कारणांमुळे दुकानदार प्रशांत किसन शेटे यांचा परवाना जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी कायमस्वरूपी रद्द केला आहे. शेटे यांच्या विरोधात भाजपचे सातारा जिल्हा सोशल मीडिया सहसंयोजक शेखर सुरेश पाटोळे यांनी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने 27 जून 2025 रोजी खटाव तालुका पुरवठा अधिकारी यांनी सदर दुकानाची तपासणी केली असता विविध त्रुटी व अनियमितता स्पष्टपणे आढळून आल्या. तपासणी दरम्यान शिधापत्रिका नसलेला फलक, वजन तराजू व अन्न औषध प्रशासनाचे प्रमाणपत्र नसणे, 7 व्यक्तींच्या नावाने पावत्या काढून फक्त 3 जणांना धान्य देणे, 14 पैकी केवळ 5 जणांनाच धान्य वाटप करणे अशा प्रकारच्या गंभीर कमतरता समोर आल्या. याशिवाय लाभार्थ्यांशी सौजन्यानं न वागणे तसेच दुकानात 8.24 क्विंटल गहू व 11.41 क्विंटल जास्त तांदूळ आढळून आला. या सर्व प्रकरणाचा विचार करून शेटे यांना खुलासा सादर करण्याची संधी देण्यात आली होती. मात्र तो समाधानकारक न ठरल्यानं त्यांच्या दुकानाचा परवाना रद्द करत संपूर्ण अनामत रक्कम जप्त करण्यात आली असून त्यांना 5,000 रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला. खटाव तहसीलदार बाई माने यांच्या कार्यालयाने या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी केली असून गोरगरीब लाभार्थ्यांच्या हक्काच्या धान्यावर झालेला अन्याय थांबवण्यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान परवाना रद्द झालेल्या दुकानाच्या लाभार्थ्यांचे रेशनिंग कार्ड वडूज येथील श्रीनाथ मंदिराशेजारील निशांत फॅब्रिकेटर्स समोर असलेल्या खटाव तालुका खरेदी विक्री संघाच्या श्री अशोक वाघ यांच्या दुकानाशी जोडण्यात आले असून सप्टेंबर महिन्याचे धान्य आजपासून म्हणजेच 10 सप्टेंबर 2025 पासून या नवीन दुकानातून वितरित केले जात आहे. लाभार्थ्यांच्या सोयीसाठी प्रशासनाने केलेली ही व्यवस्था कौतुकास्पद असून भविष्यात कोणत्याही प्रकारचा अपप्रकार टाळण्यासाठी ही कारवाई इतर दुकानदारांसाठीही धडका ठरेल, अशी प्रतिक्रिया नागरिकांतून व्यक्त होतीये.